ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
कष्टकरी दलित आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष शशिकांत भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली तसेच शहरातील संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील संबोधी बुद्ध विहार हाऊसिंग बोर्ड या ठिकाणी आदिवासी बांधवांसाठी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये आदिवासी बांधवांना जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, आदिवासी रहिवासी दाखला, आधार कार्ड, नवीन रेशन कार्ड, घरकुल योजना, वन खात्याच्या शासकीय जागेवर आदिवासी व्यक्तींनी केलेली घरठाणा बाबतीची अतिक्रमणे नियमानुकूल करून सातबारा नावे करणे, शासकीय योजनेपासून वंचित असाल तर संघटनेच्या वतीने तुम्हाला मदत करू असे आश्वासन देण्यात आले. तसेच 40 महिला नाका कामगारांना संघटनेच्या वतीने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र वाटप करण्यात आले. तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी मच्छिंद्र मोरे, राज्य संघटकपदी संदीप गजभिये, अंबरनाथ तालुका अध्यक्षपदी कैलाश पवार तर कर्जत तालुका सचिवपदी भरत हिलम यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या मेळाव्यामध्ये कष्टकरी दलित आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष शशिकांत भालेराव यांनी आदिवासी बांधवांचा मेळावा आयोजित कशासाठी व का, मेळाव्याचा हेतू काय हे सविस्तर आपल्या भाषणामध्ये सांगून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सदस्य झाल्याने शासनाकडून 30 प्रकारच्या योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळतो, त्या योजना सांगून त्याचबरोबर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याणकारी मंडळाचे घरकाम करणाऱ्या महिलांनी फॉर्म भरल्यास त्यांना काय काय लाभ मिळतं हेही सांगितले. तसेच येणाऱ्या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त संघटनेच्या वतीने मिरवणूक काढणार असून त्या दिवशी रक्षाबंधन हा सण आहे, तेव्हा आदिवासी महिलांनी सकाळी लवकर उठून आपल्या भावांना राखी बांधावी किंवा मिरवणुकीमध्ये सामील होऊन रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना संघटनेचे वाटप केलेले आहे त्यांनी जबाबदारीने संघटनेची बांधणी, गाव तिथे शाखा, शाखा तिथे बोर्ड लागले पाहिजेत. तळागाळातील आदिवासी बांधवांच्या समस्या, त्यांचे मूलभूत अधिकार, हक्क, विविध योजना यांच्यापासून वंचित राहू नये म्हणून संघटनेच्या वतीने कार्य करा असे आवाहन भालेराव यांनी केले. त्याचप्रमाणे कष्टकरी दलित आदिवासी संघटनेची ध्येय धोरणे काय आहेत याचेही मार्गदर्शन केले. तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, राज्य उपाध्यक्ष मच्छिंद्र मोरे, राज्य संघटक संदीप गजभिये, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा श्रीमती संध्या जंगले मॅडम, ठाणे व रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे, अंबरनाथ शहराध्यक्ष बंधू नागवंशी यांनीही आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केले. या मेळाव्यात कल्याण तालुका अध्यक्ष संतोष जाधव, उल्हासनगर तालुका अध्यक्ष श्रीमती सखुबाई वाघे, कर्जत तालुका अध्यक्ष रामदास वाघ, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष विष्णू पवार, बदलापूर शहर उपाध्यक्ष श्रावण जाधव, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राम तांबे, भाऊसाहेब शिंदे यांच्यासह अनंता जाधव, गुरुनाथ मुकणे, जयप्रकाश वडवे, सुनील गांगुर्डे, हरी वाघ, विलास भगवंत, बाळाराम मुरकुटे, महिला नाका कामगार, आदिवासी बांधव व संघटनेचे कार्यकर्ते व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.